जळगावमधून एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. जर तुम्ही स्पीड ब्रेकरवरून गाडी चालवत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच पाहिजे. अनेक ठिकाणी चुकीच्या पद्धतीचे स्पीड ब्रेकर तुम्ही पाहिले असेल किंवा तुम्हाला तो अनुभव आला असेल. चाळीसगाव तालुक्यातील खडकी येथे राहणारा संदीप राजेंद्र सूर्यवंशी हा शुक्रवारी सकाळी 8:30 वाजल्याच्या सुमारास पत्नी गायत्रीसोबत येथून दुचाकीने जामनेर येथे आला होता. जामनेर येथील रुग्णालयातील काम आटपून तो पत्नीसह दुचाकीने पोचऱ्याकडे येत असताना सांगवी गावाजवळील बस स्थानकाजवळ संदीपची दुचाकी गतिरोधकावर आदळली व नियंत्रण सुटल्याने दुचाकी घसरल्याने पत्नी गायत्री ही विरुद्ध बाजूला पडली. मात्र संदीप रस्त्यावर पडला व त्याचवेळी कुऱ्हाडच्या दिशेने भरधाव डंपर गेल्याने वाहनाच्या मागील चाकाखाली सापडल्याने संदीपचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. रस्त्याच्या विरुद्ध बाजूला त्याची पत्नी ही पडलेली होती. पत्नीच्या डोळ्यासमोरच पतीचा मृत्यू झाला. त्यामुळे काही ठिकाणी चुकीचे गतिरोधक असतात, त्यामुळे सर्वांनी गाडी सांभाळून चालवली पाहिजे अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत.